शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ राहणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण जो काही व्हिडिओ करणार आहोत की बऱ्याच शेतकऱ्यांच्या नवीन डाळिंबाच्या लागवडी या ठिकाणी सुरू आहे, त्याचं अंतर किती असावं, व्हरायटी कुठली असावी आणि कशी लागवड आपण केली पाहिजे की जेणेकरून आपण आपल्याला पुढे दोन तीन वर्षांनी चार वर्षांनी आपल्याला अडचण येणार नाही. बरेच शेतकरी घनदाट लागवड करतात, म्हणजे दोन रोपातलं अंतर चार फूट ठेवणं, पाच फूट ठेवणं, सहा फूट ठेवणं आणि अशा ज्या बागा आहे पुढे जाऊन परत ते एक एक झाड काढणं, अशा समस्या निर्माण होतात. पण आपण एक मिनिमम म्हणजे आपल्याला कमीत कमी आठ दहा वर्ष आपल्याला बाहेर मिळू शकेल असं परफेक्ट अंतर आपल्याला जर काढायचं म्हटलं तर कुठलं काढायचं, तर तर आज तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आता हे जे बेड पाडलेले दिसत आहे तुम्हाला, तर हे बेडला अंतर आपण हे जे दोन बेडमधलं अंतर आहे तर हे दोन बेडचं अंतर आपण साधारणपणे बारा फूट या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि याच्यावरती जी काही आपण लागवड करणार आहेत तर याच्यामध्ये आपण आठ फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. आता आठ फुटाचं अंतर ठेवल्यामुळं हे झाड एकूण तीन फूट जरी वाढलं आणि एकूण तीन फूट म्हणजे सहा गेलं तरी साधारणपणे दोन फूट त्याला व्हेंटिलेशन या ठिकाणी राहणार आहे. आता व्हेंटिलेशन राहिल्यामुळं काय होतं की मर रोगाचा प्रादुर्भाव कमी येतो होतो, त्याचबरोबर खाली वापसा अवस्था चांगली येते, अनेक रोगांना झाड बळी पडतं तर ते पडत नाही. आता बारा फूट अंतर घेण्यामागचा पण आपला उद्देश काय आहे की जेव्हा आपण हाताने फवारणी करतो त्यावेळेस विशेष अडचण येत नाही, पण जेव्हा आपल्याला ट्रॅक्टर चालवायचा असतो तर ट्रॅक्टर चालवत असताना आता हे जरी बारा फूट अंतर आपल्याला दिसत असलं तर ह्या झाडाने उदाहरणार्थ इकडं साधारणपणे अडीच फूट कव्हर केलं, आपण असं ढोबळमानाने पकडूया, आणि इकडं अडीच फूट केलं तर ह्या बारामधून पाच फूट अंतर ते सहा फूट अंतर गेलं. मग सहा फुटामध्ये साधारणतः आपल्याला हा जो ट्रॅक्टर आहे आपला हा अगदी आरामशीर चालला पाहिजे की जेणेकरून फांद्यांची मोडतोड वगैरे होणार नाही. म्हणून राहणे ॲग्रोचा हा स्वतःचा प्लॉट आहे आणि इथं आपण आठ बाय बारा, तुम्ही सात बारा पण करू शकता, सात अकरा पण करू शकता, पण बागेचं आयुष्य आपल्याला जरा बऱ्यापैकी ठेवायचं असेल, मुरमाड जमीन आहे तुमची तर तिथं ती टिकणार आहे झाडं, तर अशा ठिकाणी हे आपण कम्फर्टेबल अंतर या ठिकाणी घेतलेलं आहे. काही शेतकरी याच्या अंतरामध्ये एक फुटाची ॲडजस्टमेंट करू शकता, म्हणजे बारा ऐवजी अकरा आणि दोन रोपातलं अंतर आठ ऐवजी सात करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करू शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल इकडं तर इथे दोन विभाग केले, म्हणजे आता परत बऱ्याचदा शेतकऱ्यांना प्रश्न निर्माण होतो की आता या पाचशे फूट आमच्या या समग्र प्लॉटची लांबी आहे, तर आपण काय केलंय त्या बांधापासून साधारणपणे सव्वाशे फुटावर एक लाईन घेतली, म्हणजे तिकडं सव्वाशे आणि इकडं सव्वाशे, इथं अडीचशे फूट झालं. आणि इकडं समोर आपण इथं एक लाईन घेतली, या लाईनीपासून साधारणपणे सव्वाशे फूट इकडं आणि सव्वाशे फूट तो तुम्हाला ट्रॅक्टर दिसतोय तिकडं, तर तिकडं साधारणपणे तिकडं आपण घेतलेलं आहे. म्हणजे आपण याचे दोन भाग केले, म्हणजे जी मेन आपली सबमेन आहे, सबमेन पासून इकडे सव्वाशे फूट म्हणजे पाण्याचा दाब व्यवस्थित पोहोचेल आणि इकडे सव्वाशे फूट असं आपण नियोजन केल्यामुळं या संपूर्ण दीड एकराला पाण्याचा जो दाब आहे तो परफेक्ट पोहोचणार आहे. शिवाय आपण दोन नळ्या काढून ठेवल्या आहे, जेणेकरून आपल्याला सध्या एकच नळी वापरायची आहे, पण पुढे जाऊन आपल्याला हा जो रुंद बेड आहे या रुंदवर बेडवर आपण समजू की इथं आपण समजा डाळिंबाचं झाड लावलंय तर इथं एक साधारणपणे नळी त्याची असणार आहे आणि तिकडे एक नळी असणार आहे. पुढे जाऊन एक सहा सात महिन्याने आपण डबल नळी या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारे आपण डाळिंबाची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर आता विषय राहिला की व्हरायटी आपण कुठली घेणार, तर व्हरायटीच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगेल भगवा चांगली आहे, त्याचबरोबर शरद किंग व्हरायटी चांगली आहे. या दोन्हीपैकी कुठलीही लागवड तुम्ही करू शकता, फक्त रोपं चांगल्या ठिकाणची घ्या जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आणि याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आम्ही लागवड केली, उदाहरणार्थ झाडांची लागवड केली तर त्याला काय काळजी घ्यायला पाहिजे. तर ट्रायकोडर्मा ही जी काही आपली बुरशी आहे तर ह्या ट्रायकोडर्माचं एक वीस पंचवीस लिटर जर आपण कल्चर तयार करून घेतलं गुळ दूध टाकून आणि त्याच्यामध्ये तुमची घुटी बुडवून लावली किंवा तुमचं रोप बुडवलं किंवा रोपाला ड्रेंचिंग केली तर जे झाडं मरण्याचं प्रमाण आहे ते पण कमी होतं, म्हणून ती एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरं, बरेच शेतकरी विचारतात की लगेच आम्ही या बागेला कुठल्या प्रकारचं खत व्यवस्थापन करू. आता त्याचा जीव छोटासा आहे त्यामुळं मला असं वाटतं की सध्या तुम्ही काहीच टाकलं नाही तरी चालू शकतं, किंवा थोडंसं सुपर फॉस्फेटची मात्रा बेड बनवताना टाकू शकता, किंवा नॉर्मल जिथं तुम्हाला टाकायचं तिथं पन्नास शंभर ग्राम जिथं झाड लावायचं तिथं मातीत मिक्स करून तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर मग तुम्ही फवारणीमधून एकोणावीस एकोणावीस पाच ग्रॅमने, बावन्न चौतीस पाच ग्रॅमने चिलेटेड मायक्रोन्यूटन आहेत याच्या अधूनमधून फवारण्या त्याला द्यायला पाहिजे. एकदा त्यांनी मुळी धरली, रोप सेट झालं की त्यानंतर मग तुम्ही थोडा बहुत या ठिकाणी एकरी आता साधारणपणे मोठ्या झाडांना पाच किलो देतो आपण, इथं एकरी तुम्हाला एक ते दीड किलो जरी दोन किलोपर्यंत दिलं तर त्याची वाढ व्हायला बऱ्यापैकी सुरुवात होते. आणि बरेच शेतकरी काय करतात की लागवड केल्यानंतर त्याला बुरशीनाशकांची फवारणी करत नाही. तर माझी विनंती आहे की कमीत कमी पंधरा वीस दिवसाच्या अंतराने कुठलंही सिंपल बुरशीनाशक घ्या, एम पंचेचाळीस घ्या, अँट्राकॉल घ्या, बावीस टीन घ्या, कुठलंही तुम्हाला जे मिळतंय ते घ्या आणि त्याची फवारणी या ठिकाणी त्याच्यावरती जेव्हा कराल तुम्ही आणि योग्य वेळेत पाणी द्याल तर रोपांची वाढ होते. असं केल्यानंतर सहा महिन्यानंतर तुम्ही त्याला बेसल डोस मात्र करू शकता. बेसल डोसमध्ये आपण राहणे ॲग्रोचं बरंचसं मटेरियल आपण देतो, जसं की डायमंड अर्थ आहे, सील फास्ट आहे, एम जी केअर आहे, साई सल्फ आहे, ऑल सॉईल ग्रेड आहे.
किंवा मार्केटमध्ये मिळणारी जी काही तुम्हाला बेसल डोसमध्ये वापरली जाते ती खतं तुम्ही वापरून एक नॉर्मल बेसल डोस करू शकता. त्याच्यामध्ये दहा सव्वीसचा वापर आपल्याला करता येतो, डी ए पीचा वापर करता येतो, एम ओ पीचा वापर करता येतो. आता किती टाकायचा हा प्रश्न येतो, तर मी तुम्हाला सांगेल की याच्यामध्ये हे झाड छोटं आहे, याला तुम्ही पन्नास सत्तर ग्राम जरी टाकलं, जास्तीत जास्त मी बोलेल की शंभर ग्राम, ते बी मुळांच्या बऱ्यापैकी बाहेर द्या, झाडाच्या खोडाजवळ देऊ नका. अशा प्रकारे मिक्स डोस आपण प्रति झाडाचा जो करून जर आपण सहा महिन्यांनी भरला तर बऱ्यापैकी झाडांची वाढ होते. आणि बरेच शेतकरी म्हणतात की बाग आम्ही पहिला बहार कधी धरायचा. आता बारा महिन्यात बी बहार धरणारे शेतकरी आहेत, पण मी सांगेल की कमीत कमी चौदा पंधरा होऊ द्या महिने, झाड छानपैकी डेव्हलप होऊ द्या इथं. आणि झाडाला तुम्ही वेळची वेळी त्याचे वॉटर शूट काढून वेळची वेळी सारी काळजी घेऊन झाडाला बनवा. झाड जेव्हा बनेल तेव्हा ते दहा बारा किलो पहिल्या वर्षी देईल. झाड बनलं नाही, तुम्ही लक्ष दिलं नाही तर ते झाड फक्त वयानं वाढेल, पण त्याची मात्र ग्रोथ पाहिजे तशी होणार नाही. असं वेळची वेळी तुम्हाला त्याचं जर नियोजन केलं तर साधारण पंधरा सोळा महिन्यामध्ये, अठरा महिन्यामध्ये आपण पहिला बहार धरू शकतो. आणि त्यानंतर अधूनमधून या ठिकाणी पोषकांच्या फवारण्यासुद्धा आपण जर दिल्या, काडी स्टोरेज चांगलं केलं, पहिला बहार कसा धरायचा काय तो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तुम्हाला माहीतच आहे की राहणे ॲग्रोचं सेटिंग किट असेल, साईजसाठी आपलं पिकअप नाईन्टी, बरेचसे सारे प्रोडक्ट आहे. हे सारे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही अतिशय उत्तम डाळिंबाची शेती करू शकता. डाळिंबातून खूप चांगलं अर्थार्जन होतं, खूप चांगले पैसे मिळतात. फक्त वेळेवर फवारणी, वेळेवर पाणी, वेळेवर आपण सारं नियोजन जर केलं तर खूप चांगले पैसे होतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंबाचं लागवड, त्याचं अंतर, व्हरायटी, पहिली काय काळजी घ्यायची, कुठले वॉटर सोल्युबल खतं वापरायची, आपण हे सारं सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही शेतकऱ्यांची शंका असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला फोन करू शकता. आपण राहणे ॲग्रो बायोटेक सेंद्रिय शेतीची चालना देतो, म्हणजे कुठलंही फळपीक असो ते करत असताना पन्नास टक्के मात्रा सेंद्रिय खतांची वापरली पाहिजे. जसं की शेणखत आहे, कोंबडी खत आहे, तेले असेल तर कोंबडी खत वापरू नका, गांडूळ खताचा वापर तुम्ही करू शकता, सिटी कंपोस्टचा तुम्ही वापर करू शकता, जैविक मल्चिंग म्हणजे जसे की पाष्टाची मल्चिंगचा तुम्ही वापर करू शकता, किंवा आपण हिरवळीची खतं वाढून त्याचं आपण गाडून ते पण खतं वाढवू शकता. अशा प्रकारे काही केमिकल आणि काही सेंद्रिय असं मिक्स करून डाळिंब अतिशय चांगला येतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती लागली म्हणजे आपण भाजीपाल्यात बी काम करतो, जसं की टोमॅटो आहे, कांदा आहे किंवा भरपूर सारे पिकं आहे सांगायला, तर याच्यामध्ये आपण खूप चांगलं काम करतो. तुम्हाला जर त्याच्याविषयी माहिती पाहिजे, प्रोडक्टविषयी माहिती पाहिजे तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आणि तुम्हाला डाळिंब असो किंवा कुठलंही तुमचं पीक असं काही समस्या असेल तर तुम्ही आम्हाला बिनधास्त कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी साईनाथ राहणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.